जय शिवराय, जय मल्हार. आज मी तमाम महाराष्ट्रातील आणि देशभरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराचे जे वारसदार आहेत त्यांना सांगू इच्छितो आणि एक गोष्ट त्यांच्या निदर्शनात आणून देऊ इच्छितो. दोन दिवसापासून एक फेस फेसबुकवरती आणि सोशल मीडियावरती पोस्ट फिरत आहे आणि ती पोस्ट अशी आहे, पुण्यश्लोक राष्ट्रमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर ह्यांच्या बाबतीमध्ये सुनील गोपाळ हुबे ह्या नालायक हरामखोराने एक चुकीचं त्या ठिकाणी लिखाण केलेलं आहे, गलिच्छ लिखाण केलेलं आहे आणि प्रत्येकजण त्या लिखाणाचा निषेध करतोय. आज देशभरातील माझा सर्व धनगर समाज असेल आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराचे वारसदार आज ह्याच्यासाठी सज्ज झालेले आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ते तक्रार करत आहेत आणि त्या तक्राराची प्रत्येक पोलीस अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी. दोन दिवस झाले तरी तो हरामखोर अजून भेटला कसा नाही? तो कुठे लपलाय? आज त्याने आपला मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलाय. त्याचा फोन पण मी मोबाईल नंबरसुद्धा प्रसारित करणार आहे आणि आज काही लोक त्याला शोधण्यासाठी गेलेले आहेत. त्याचा पत्ता शोधला पाहिजे. तो पुण्यात कुठेतरी राहतो. माझी विनंती आहे, पुण्यातले जे समाज बांधव आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराचे वारसदार आहेत, त्या तिथल्या भगिनी असतील, त्यांनी त्याचा शोध घ्यावा. कारण ह्या हरामखोराची कोणती जात असेल, कोणता धर्म असेल असं वाटत नाही. कारण असा व्यक्ती कुठल्या जातीचा किंवा धर्माचा असू शकत नाही जो महापुरुषांचा अपमान करतो. आणि फक्त महापुरुषांचाच अपमान अपमान नव्हे, देशभरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराच्या वारसदारांचा सर्वांचा त्याने अपमान केलेला आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना विनंती करतो आणि सांगू इच्छितो की लवकरात लवकर ह्या हरामखोराचा पत्ता शोधून काढा, लवकरात लवकर ह्याला बेड्या ठोका, अन्यथा धनगर समाजाला उद्रेक करून रस्त्यावर उतरावं लागेल आणि ती वेळ आणू देऊ नका आणि होणाऱ्या परिणामाची जबाबदारी प्रशासनाची असेल. म्हणून ताबडतोब ह्याचा बंदोबस्त करा आणि हा कोण नालायक हरामखोर आहे त्याला शोधून काढा आणि समाज बांधवांनी आपल्या परीने ह्याच्या पाठीमागे लागावं आणि ही विकृती त्या ठिकाणी ठेचून टाकावी. आम्ही कदापि हे सहन करू शकत नाही. आज जीत वेळेपासून ही पोस्ट आम्ही पाहिले त्यावेळी आमचं रक्त उसळलंय, तिथपासून आम्हाला अन्न पण गोड लागत नाही, पण अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्या महाराष्ट्राच्या राजकर्त्यांनी जे पुरोगामीचे जे बुरखे पांघरलेले आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, छोटा मोठा काही प्रकार झाला की तुम्ही सगळे तांडव करून उठता ना. आज कुठे गेलं तुमचं ते प्रेम? पुरोगामाचं प्रेम कुठे गेलं? आज कुठल्या वेळात तुम्ही लपून बसला? या ना, बाहेर निघा ना. का पुण्यश्लोक अहिल्यादेवी ही कुठल्या तरी जातीची होती, कुठल्या तरी धर्माची होती म्हणून तुमचं प- ते प्रेम आता उफाळत नाही का? हीच तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवीबद्दल जर तुम्हाला आस्था असेल तर तुम्ही ह्यावरती पेटून उठाल आणि माझी पूर्ण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराच्या वारसदार विचार आहे. ह्याचा आता पत्ता लागल्याशिवाय आणि छडा लागल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. प्रत्येक विभागातील पोलीस स्टेशन असेल त्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये प तेथील बांधवांनी एकत्र जमा करून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करा. आम्ही सुद्धा करणार आहोत.